Arjun Gadekar double Vidarbha Kesari Dnyaneshwar गादेकरचा छोटा बंधू, त्याचा हातवर राहू द्या, आणि पांडुरंग गादेकरचा चिरंजीव नामदार साहेब. या पोरानं भारतामध्ये नंबर काढला खेलो इंडियाला. एकदा टाळ्या करा मंडळी या पोरासाठी. वाशिम जिल्ह्यामध्ये जयपूर, त्याच्यासोबत लढणारा गोपाल पैलवान कनेरगावचा सराव करतो बालगोपाल तालीमला, गल्ला भवान खेळेचा पट्टा. चला लवकर. राजू निळा दुसरा पुकार, आप शाहरुख पठाण दुसरा पुकार. आपण तिसऱ्या पुकारपर्यंत नाही आले तर प्रतिस्पर्ध्याला विजय दिला जाईल. अबू चाऊस दुसरा पुकार, भागवत हिंगोली दुसरा पुकार. एक नंबरचे सर्व पैलवान एका मिनिटाच्या आत मैदानात या. विजय वारा दुसरा पुकार, सचिन देशमुख नांदेड दुसरा पुकार. कारण आपल्याला राऊंड मध्ये कुस्त्या घ्यायच्यात. एक नंबरचे पैलवान पहिल्या पहिल्या फेरी होऊ द्या. चला पैलवान भास्कर आणि महेश वाशिम तयारीला लागा. भास्कर आणि महेश नंबर सहाव्याचं फायनल तयारीला लागा. नंबर सातवा तयारीला लागा. सोपान पुसद, प्रकाश जामनाईक तयारीला लागा, लगेच कुस्ती आहे. नंबर सातवा, सहावा, पाचवा फायनलची तयारीला लागा. नंबर 1 ची पहिली फेरी येणार आहेत का? नाहीतर गट बाद होईल. राजू निळा दुसरा पुकार, शाहरुख पठाण वाशिम दुसरा पुकार, अबू चाऊस दुसरा पुकार, भागवत हिंगोली दुसरा पुकार, विजय वारा दुसरा पुकार, सचिन देशमुख नांदेड दुसरा पुकार. मैदानात एकच कुस्ती आहे लक्ष्मण पैलवान. ही कुस्ती झाल्यावर 10 मिनिटं थांबणं लागतंय, त्याच्यामुळं पैलवानला पुकारू द्या. हा चला, नंबर सहावा, नंबर सातवा, नंबर पाचवा. बोला, शांतता असू द्या. डबल विदर्भ केसरी ज्ञानेश्वर गादेकरचा छोटा बंधू, ज्याच्या बहिणीनं फार मोठा पराक्रम केला, आयुष्का गादेकर, कल्याणी गादेकर, पांडुरंग गादेकर यांचे 3 मुलं कुस्तीमध्ये विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये जयपूर गाव, त्या जयपूर गावामध्ये हे दाखवलं, तीनदा म्हणलं ना, तीनदा सांगितले. त्या जयपूर गावामध्ये गादेकर घराण्यामध्ये 3 पैलवान.
5 मिनिटाचा टायमिंग.
हॅलो, या ठिकाणी एक सत्कार राहिलेला आहे. मी माननीय नामदार इंद्रनील भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी माननीय श्री भालचंद्र रणशूर जे गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी आमच्या या दंगलीला येतात आणि कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता येतात आणि त्यांनी महाराष्ट्रभर महाराष्ट्र केसरीपर्यंत समालोचन कुस्तीचं केलेलं आहे. विदर्भामध्ये कुस्ती वाढावी, कुस्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा याकरिता ते आपल्या वाणीने या ठिकाणी सर्व कुस्तीप्रेमींना मंत्रमुग्ध करत असतात. जय बजरंगबली व्यायामशाळा फुलवाडीच्या वतीने शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या कार्याबद्दल सत्कार करण्यात येत आहे. मी माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांना विनंती करतो की शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. फोटो घ्या, फोटो.
कुस्ती गुणावर 1 नंबरचे पैलवान येणार आहेत का? 1 नंबरचे पैलवान.
कुस्ती गुणावर गेलेली आहे. चला पैलवान एक नंबरचे राजू निळा, शेवटचा आणि अंतिम पुकार. शाहरुख, दोघं जर नाही आले तर कुस्ती बाद व्हायली, कारण कमिटी म्हणाली जर येत नसले डायरेक्ट बाद करा. कोणता पैलवान असो, गावचा असो, मोठा असो, छोटा असो. चला लवकर पैलवान, नियम सगळ्याला सारखेच. राजू कदम येतोय का? का शाहरुखला बाय द्यायचा? राजू कदमनं गेल्या वर्षी तर फार मोठा पराक्रम केला होता. विदर्भ केसरी आलेला आहे मैदानात 2024चा शाहरुख पठाण, सिरपूर जैनचा. शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये गादेकर पैलवान विजय झालेला आहे जयपूरचा. जय.